जालना जिल्ह्याच्या अंबड तालुक्यातील ही मन हेलावणारी घटना. सकाळी शाळेत निघालेल्या आपल्या लेकरासोबत असं भयंकर काही होईल असा स्वप्नातही आईवडिलांनी विचार केला नव्हता. बारा वर्षीय चिमुकला रणवीर विलास राठोड हा इयत्ता सहावीचा विद्यार्थी होता. शाळेत खेळ मैदानात आणि अभ्यासात सुद्धा तो हुशार होता. सकाळी नेहमीप्रमाणे शाळेत गेला असताना तो दुपारच्या सुट्टीमध्ये शाळेला दांडी मारून रणवीर आणि त्याचे दोन ते तीन मित्र अंबड तालुक्यातील लालवाडी तांडा शिवारातील पाझर तलावात पोहण्यासाठी आले होते. मात्र यावेळी रणवीरला तलावातील पाण्याचा अंदाज आला नाही आणि रणवीर पाण्यात बुडाला. यावेळी तिथे उपस्थित असलेल्या त्याच्या इतर मित्रांनी आणि काही नागरिकांनी आरडाओरड केली आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र ते अपयशी ठरले. रणवीरला वाचवण्यात त्यांना यश आलं नाही. घटनेची माहिती मिळताच गावातील वीस ते पंचवीस तरुणांनी तलावात उतरून शोधमोहीम सुरू केली. त्याचबरोबर अंबड नगर परिषदेच्या बचाव पथकाला पाचारण करण्यात आलं. दुपारपासून सुरू असलेली मोहीम संध्याकाळपर्यंत चालली आणि अखेर सायंकाळी पहाटेचे पाच वाजून पंधरा मिनिटे वाजता रणवीरचा मृतदेह तलावातून बाहेर काढण्यात आला. शाळेच्या युनिफॉर्ममध्ये आपल्या भविष्याचं सोनं करण्यासाठी गेलेल्या आपल्या चिमुकल्याला पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेला बघून आई-वडिलांनी एकच टाहो फोडला. त्यांचा आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा होता. संपूर्ण अंबड शहरासह लालवाडी परिसरातील नागरिकांकडून हळहळ व्यक्त होत आहे.